Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. नवरात्रीच्या अखेरच्या दिवशी आज गुरुवारी प्रभाग क्रमांक 16 मध्ये नगरसेविका फिरदोस पटेल यांच्या संपर्क कार्यालयात एक दिवसीय लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन शहर काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी शिबिराचे आयोजक शौकत पठाण यांची उपस्थिती होती. नगरसेविका फिरदोस पटेल यांच्या कार्यकर्तृत्वाचे शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांनी विशेष कौतुक करत आयोजित करण्यात आलेल्या एकदिवसीय शिबिराचा लाभ लाभार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात घ्यावा असे आवाहन केले. तसेच नगरसेविका फिरदोस पटेल यांनी या लसीकरण शिबिराबाबत अधिक माहिती दिली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आर्यन पठाण, स्वाती आवारे, मनीषा उडानशिव, आशा सदाफुले, मुमताज गौर, आमिर कुरेशी, रजिया जमादार यांनी अथक परिश्रम घेतले.
अध्यक्षांना पण चांगलं आरोग्य लाभो, खूप काम करायचं अध्यक्षांना.
लसीकरणची मोहीम घेतलेली आहे. त्या कोरोना महामारीमध्ये फिरदोस त्यांनी भरगच्च असं कार्यक्रम घेऊन लोकसेवा करण्याचा एक मानस घेतलेला आहे. त्या माध्यमातूनच आज लसीकरणाचा हा दुसरा भाग असेल किंवा तिसरा भाग असेल की भरपूर काहीतरी ह्या भागामधील लोकांची सेवा केलेली आहे. कोविड सेंटर काढले होते, अन्नधान्य वाटप केलेले आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांनी लोकांची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. या लसीकरणाला मी शुभेच्छा देतो आणि ह्या भागातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या महामारीवर मात करण्यासाठी जास्तीत जास्त लसीकरण करून घ्यावे, हीच मी सर्वांना काँग्रेस पक्षाच्या वतीने तसेच फिरदोस वतीने मी विनंती करतो.
प्रभाग क्रमांक 16मध्ये आज आमच्या संपर्क कार्यालय या ठिकाणी आज लसीकरण, एक दिवसीय लसीकरण आपण ठेवलेलं आहे. यापूर्वी देखील आपण कॅम्प घेतलेले होते आणि आज म्हणजे आज नवरात्री आहेत आणि आज आठवा दिवस आहे, तर या ह्याच्यावर आपण सगळ्यांनी हा लसीकरण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी येऊन मी सर्व प्रभागातील नागरिकांना आवाहन करते की सर्वांनी या ठिकाणी येऊन लसीकरण करून घ्यावे, आपल्या पूर्ण फॅमिलीला सांगावे, कारण आता बघतो की आपण ही दुसरी लाट झाली आणि पहिली लाट ही संपली आणि संपूर्ण देश लसीकरणाच्या वेगात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वांनी लसीकरण करून घेणं खूप गरजेचं आहे आणि सर्वांनी मी विनंती करते की सगळ्यांनी लसीकरण करून घ्यावे. आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक 16च्या वतीने RT-PCR test देखील घेतलं होतं. कोविड काळात कोविड सेंटर देखील आपण चालू केलं होतं. म्हणजे पूर्ण कोरोनाच्या पिरियडमध्ये आपण हे सर्व उपक्रम राबवले आणि आज हा लसीकरणाचा आपला भाग आहे आणि त्या माध्यमातून सर्व प्रभागातील नागरिकांना मी विनंती करते की आपण या ठिकाणी येऊन लसीकरण करून घ्या.
शुभेच्छा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.